तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा पिवड्याला ताप द्यायला लागली. पिहून मी बसले कट्ट्यावरती. पिवड्याला उभा राहिली पिहू आणि मी बसली कट्ट्यावर. आणि कट्ट्यावर बसून चपात्या वाजती. आता याच्यात लाटून चपात्या इकडं. आणि पिहू असं सगळं डबा बी घेते, सगळं सांडती पण येडावण करते. कशा आता मिक्सरला पण करती. जा कृष्णाकड. सकाळी कृष्णाला मारत होती होय ग. कशी गप तरी बस वाटतंय का? खडच करावा. खाली बस की, अख्खा मोकळं ठेवले मी तिथं तुला. हाय पिवड्या डान्स कशी करते? हा कशी गालावर पडते, खाली पडते. खाली कशी पडते?
कळी म्हणते का खळी म्हणते?
खाली कशी पडते? अय्यो अय्यो, आमच्या पिवड्याने डान्स केलाय बघा. माझ्या इंस्टाला टाकले Pooja Waghmare, बघितलं नसलं तर जाऊन बघा. आणि पिहूने लय मस्त डान्स केलाय. तर चला आज ह्यांना डबा द्यायचा शूटिंगला. ह्यांनी शूटिंग लावलंय, त्याच्यामुळं आमचं चाललंय स्वयंपाक. काय आता खाली गेली वर कशाला परत तुला? हाय पिवड्या, जा दादा सोबत खेळायला. वर्गी म्हणून रडती पिवड्या मला. बघा स्वयंपाक किती लय वेळ झालं झालंय. आता मी चपाती केल्या, दोन भाकरी केल्या आणि माझं जेवण पण झालंय. आणि आता मी आवरणार आहे किचन कट्टा, गॅस आणि खालची सगळी फरची धुवून पुसून घेणार आहे. आणि बाथरूम घासून घ्यायचे, कपडे घातल्यात निर्म्यात. तर चला मी आता कामाला लागते. पुसून झाल्यानंतर डायरेक्ट दाखवते. तर माझा झालाय हॉल पुसून आणि आता आले मी किचनमध्ये किचन पुसायला. तर आत्या बांधल्या डबा, त्यांचा फोन आलता. आता आप्पा जाणार आहेत डबा घेऊन, झोपेतनं उठल्यात आताच. इकडे माझी भांडी पण घासून झाली, किचन कट्टा पण घासून घेतला, गॅस पण घासला आणि खालचं पण पुसून घेतलं आणि कप्प काढून पण मी धुवून घेतलं. आताच किचन आणि हॉल पुसून घेतला आणि वरच्या दोन रूमा राहिल्यात. म्हणलं आता दोन वाजत आल्यात, तर पहिल्यांदा कपडे धुवून टाकावं. तर बघा एक बादली कपड्याची. आता मी कपडे धुवून इथं पार्किंगमध्येच टाकणार आहे वाळायला. तर मी कृष्णाचे औषधं इथं काढल्यात. कृष्णाला आलाय ताप. कृष्णा काय औषध प्यायना म्हणतोय, पप्पा आल्याशिवाय मी औषध पिणार नाही.
पाणी.
पाणी असतं का त्याच्यात? नसतं पाणी.
थोडंच थोडंच.
होत थोडं होत.
अरे बस बस बस, पी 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 पी, मोठा कर मोठा.
ए तो पण वर नको मग आमच्या जाईल वाया.
हा पिटू पण धुवून. आमचे कृष्ण बाया टोपणं बंद होऊन पितू लय मोठा बे. स्ट्रॉंग कृष्णा स्ट्रॉंग. काय म्हणतात रे, तसलंच का? होय कृष्णा, स्ट्रॉंगच म्हणतात का काय म्हणतात? शान बाळ. हा
एक दोन पेला एक औषध.
एक पेला.
पाणी पिऊन बोला
पाणी पिऊ नको आलंय तुझे तुझे आहे थांबन थांबन पी, एकदाच नको पिऊ. ये आता थांबून पी.
वास बघा.
वास भारी येतोय त्याचा. हा भारी, व्हेरी गुड. अगं थांब की पिवड्या तू माग सर. बस बस, ए बस, पडलं, ए पडलं पाणी. ए हा औषध पी. मोठा आ मोठा मोठा. आणि आता झोपायचं थोड्या वेळ. औषध पिला म्हण. आ मोठा.
हा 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 तू पी, तू पी,
गोल आहे.
हा पी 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 मग.
पी पी तू पी प्या. हा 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 पी, हा पी.
Very good. हम्म एक राहिला आता, एक राहिला औषध.
तिने प्याला का?
हा
एकदा थांबून पी कृष्णा, लगे लगेच पिऊन उलटी बिलटी.
पाणीच खंडीवर पितोय त्याच्यासोबत. अरे बस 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 बस. ए तू औषध पिऊ नको. मोठा आकार मग खेळायला जायचं. तो अंशू आलाय बाहेर, अंशू आलाय.
वास काय ती
अरे नाही, मोसंबी सारखी ती मोसंबी हाय.
नाही.
तो का अंशू आला?
बघ ना वास.
अंशू तो तो बाहेर अंशू आहे तो. तो विचारवर अंशू औषध पितो का?
आशा आशा कळी
तो पितो का नाही रे औषध? हा मग कृष्णाला आमच्या प्यायला सांग.
कळी
हा मोठा नारडात वतायचं.
ही कळी ही कलोय पण याच्यात पाणी वाटलं कलर तरी पण कलर वाटतंय.
पाणी वतलंय तो ह्याच्यात, पाणी वतलंय. तुझा ताप कसं निवायचा मग? तू तापाय लागलाय ना, पटकिनी प्यायचा. आता पप्पा मला रात्री खवळलं बघ. मोठा करायचा मोठा. पी पाणी. हा व्हेरी गुड. आता फिरून ये थोड्या वेळ बाहेर आणि थोड्या वेळ झोप. हा ए उन्हात खेळू नका अंशू, सावलीला खेळा.
नाही.
त्याला औषध पाजलंय आताच.
रागानं बोलायचं नाही.
मी लय रागाने बोलते काय?
हम्म, नाही तेवढ्या पुरतं तेवढं तुझी तुझा बी जीव आहे. हं, तिचा बी आहे. आहे चांगलं होऊ दे, मनासारखं होऊ द्या आणि इच्छा पूर्ण होऊ द्या आणि तुमचा विठ्ठल रुक्मिणी नावानी जोडा असा जन्माला जाऊ द्या, एवढाच आमचा आशीर्वाद. काय आहे माणसा धर्मात काय न्यायचं नाही.
तर त्या अशा मला म्हणत होत्या मालकाला लय भांडते, मालकाच्या पाया पडत जा. तर मी तर ह्यांच्या कधीच पाया पडत नाही बघा एक तर. हा ना शंभू, मी मामाच नाही नाही पाया पडत. आ. हा हा देते. तर त्यांना पीठ द्यायचे, पीठ देते भाकरीचं. हा हा तर आपण डबा गे डबा द्यायला गेलेला, आता आलेत बघा. आणि येताना पिझ्झा घेऊन आलेत. अरे थांब की, कृष्णा कसा उड्या मारतोय त्याच्या आवडीचे त्याच्यामुळे.
बस.
पिझ्झा माझा.
दाजीला बोला, शंभू पिझ्झा खायला या. तर इकडं आता कृष्ण खायला लागला पिझ्झा आणि पिवड्या बी. सॉसाची पुडी खिशात घालून ठेवली का रे? आम्ही कसं खायचं? तर आपण पिझ्झा आणला होता, पिझ्झा पण खाऊन झाला आणि कृष्णा पण खेळत बसला. तर चला आता मी पण जाते पिहूला घेऊन वरती. आणि त्यांना बघा पीठ पण दिलं त्या आजींला आणि तेल दिले एक कप भरून.
मोबाईल दे पहिला.
बाहेरच एक कप पण आणि प्लेट पण आणलीच नाही. काय तुला देऊ होय? नारळ तिकडे जा, नारळ पाणी पी जा, जा तिकडे ठीक आहे नारळाचं. आपणला म्हणा नारळ द्या मला, जा.
आपा कुठे?
नाही ग ती संपलं ही.
मम्मी, आपा कुठे?
आप आहे तिकडं, जा जा.
मम्मी, एवढं तिकडे जायला.
कुठं जायला सांगू? आज बघा वरचं काही पुसून घेतलं नाही तसंच आहे. आणि स्वयंपाक पण मी आज संध्याकाळी केला नाही, अं, का तर आत्या पण गेलेत बघा तिकडं, कार्यक्रम आहे म्हणून तिकडे गेलेत. आपा पण गेले, ते आपा माघारी आलेत आणि आपा परत रिटर्न कामाला गेलेत. शंभू पण तिकडं, आत्या पण तिकडंच आहेत. मग इथं आता नुसतं सागर आणि भूषण आणि मी आणि दोन लेकरं एवढीच होतो जेवायला. अं, मग बाहेर ना आम्ही बिर्याणी मागवली. बिर्याणी लय खावटली होती मला पण तसे. अं, घरातलं खाऊन खाऊन सारखं कंटाळा पण येतो ना, त्याच्यामुळं त्यांनी म्हणले मग बिर्याणी. त्यांनी म्हणले मी काही जेवायला नाही. त्यांनी दोन दिवस झालं घरी जेवायला नाहीत बघा. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.